नमस्ते, Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण गणेश गौरी मुहूर्त 2025 या व्हिडिओमध्ये आज आपण 2025 या वर्षी पार्थिव गणेश पूजन मुहूर्त व ज्येष्ठा गौरी व्रत पूजन मुहूर्त याविषयी चर्चा करणार आहोत. यावर्षी बुधवार दिनांक 27 ऑगस्ट 2025 रोजी भाद्रपद शुक्ल चतुर्थी मध्यान्ह व्यापिनी अर्थात मध्यान्ही असल्यामुळे दिनांक 27 ऑगस्ट 2025 रोजी आपण ब्रह्ममुहूर्तापासून दुपारी 1:30पर्यंत केव्हाही गणेश स्थापना करू शकतो. अर्थात मध्यान्हपर्यंत दुपारी 1:30पर्यंत, सकाळी प्रातःकालापासून दुपारी 1:30पर्यंतचा कालावधी गणेश स्थापनेसाठी शुभ कालावधी राहील. अर्थात काही अपरिहार्य कारणामुळे अथवा सार्वजनिक गणेशाची स्थापना आपण दुपारी 1:30 नंतरही करू शकतो, अथवा काही अपरिहार्य कारणामुळे घरातील गणपतीची स्थापना सुद्धा आपण दुपारी 1:30 नंतर दिवसभरात कधीही करू शकतो. परंतु शक्यतो दुपारी 1:30च्या अगोदर आपण गणेशाची स्थापना या दिवशी करावी. या दिवशी सुद्धा शिवलिखित चौघडे याप्रमाणे आपणास मी काही शुभमुहूर्त देत आहे, त्याची आपण नोंद करून घ्या. अर्थात दिनांक 27 ऑगस्ट 2025 रोजी बुधवारी सकाळी 6:15 ते 9:30पर्यंत शिवलिखित चौघड्याप्रमाणे लाभ व अमृत हे शुभमुहूर्त राहतील. त्याचप्रमाणे याच दिवशी सकाळी 11 ते दुपारी 12:30 हा शिवलिखित चौघडियाप्रमाणे शुभमुहूर्त राहील. गणेश स्थापनेसाठी, गणेशाची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी शुभमुहूर्त राहील. त्याचप्रमाणे गणेश देवतेचे विसर्जन आपण आपल्या प्रथेप्रमाणे 1.5 दिवसांनी, 3 दिवसांनी, 5 दिवसांनी अथवा अनंत चतुर्दशी दिवशी आपल्या प्रथेप्रमाणे करू शकतो. तसेच ज्येष्ठा गौरी व्रत हे नक्षत्रप्रधान व्रत असल्याने त्यामुळे रविवार दिनांक 31 ऑगस्ट 2025 या दिवशी यावर्षी अनुराधा नक्षत्र संध्याकाळी 5:27 पर्यंत आहे. अर्थात अनुराधा नक्षत्रावर अर्थात गौरीचे आवाहन करावयाचे असते, प्राणप्रतिष्ठा करावयाची असते, गौरीची स्थापना करावयाची असते. त्यामुळे अनुराधा नक्षत्र यावर्षी 31 ऑगस्ट 2025 या दिवशी प्रातःकालापासून यावर्षी दिवसभर संध्याकाळी 5:27 पर्यंत आहे. अर्थात संध्याकाळी 5:27 पर्यंत आपण केव्हाही या गौरीचे आवाहन करू शकतो, गौरीची स्थापना करू शकतो. यामध्ये सुद्धा आपल्याला शुभ वेळा पाहिजे असतील तर शिवलिखित चौघड्याप्रमाणे सकाळी 7:55 ते दुपारी 12:30 पर्यंत क्रमाने चर, लाभ व अमृत हे शुभ मुहूर्त राहतील. तसेच शिवलिखित चौघड्याप्रमाणे दुपारी 2:10 ते 3:40 हा सुद्धा शुभमुहूर्त राहील. त्याचप्रमाणे या दिवशी वैधृती योग व विष्टीकरणाची समाप्ती दुपारी 4 नंतर होत असल्यामुळे 4 नंतर सुद्धा दुपारी 4 ते 5:27 पर्यंत सुद्धा आपण गौरीची स्थापना, गौरीचे आवाहन करू शकतो. त्याचप्रमाणे दुसऱ्या दिवशी अर्थात सोमवार दिनांक 1 सप्टेंबर 2025 रोजी गौरी पूजनचा दिवस आहे. अर्थात सोमवार दिनांक 1 सप्टेंबर 2025 रोजी ज्येष्ठा नक्षत्र संध्याकाळी 7:55 पर्यंत असल्याने दिवसभर आपण गौरीचे पूजन करू शकतो, हळदी कुंकवाचा कार्यक्रम करू शकतो, तसेच महानैवेद्य अर्पण करू शकतो, गौरीचे पूजन करू शकतो. त्या दिवसभर ज्येष्ठा नक्षत्र असल्याने संध्याकाळी 7:55 पर्यंत आपण महानैवेद्य अर्पण करू शकतो, तसेच हळदी कुंकूचा कार्यक्रम करू शकतो. त्याचप्रमाणे दिनांक 2 सप्टेंबर 2025 रोजी मूळ नक्षत्रावर गौरीचे विसर्जन करावयाचे आहे. अर्थात मूळ नक्षत्र दिवसभर असल्यामुळे या दिवशी सुद्धा दिवसभर, अर्थात या दिवशी सुद्धा मूळ नक्षत्र दिवसभर व संत असल्यामुळे संध्याकाळी दोरक ग्रहण करू शकतो व गौरीचे विसर्जन करू शकतो. अर्थात या दिवशी सुद्धा दिनांक 2 सप्टेंबर 2025 रोजी सुद्धा गौरी विसर्जनासाठी व दोरक ग्रहण करण्यासाठी शिवलिखित चौघड्याप्रमाणे सकाळी 9:30 ते दुपारी 2 पर्यंतचा कालावधी चर लाभ व अमृत हे शिवलिखित चौघड्याप्रमाणे शुभ मुहूर्त राहतील. त्याचप्रमाणे या दिवशी सकाळी अर्थात सूर्योदयानंतर पहिला तास अर्थात साधारणपणे सकाळी 6:20 ते 7:20 पर्यंतचा कालावधी अर्थात मंगळवारी मंगळाचा होरा सुद्धा दोरक ग्रहण करण्यासाठी व गौरी विसर्जनासाठी शुभ कालावधी राहील. अर्थात ठिकाणानुसार हा कालावधी थोड्याफार प्रमाणात बदल होईल. त्याचप्रमाणे शिवलिखित चौघडियाप्रमाणे या दिवशी दुपारी 3:40 ते सायंकाळी 5:10 पर्यंतचा कालावधी सुद्धा दोरक ग्रहण करण्यासाठी व गौरी विसर्जनासाठी शुभ कालावधी राहील. आपल्याला याबाबत काही शंका असल्यास मला कमेंटद्वारे नक्कीच कळवा. तसेच माझे या गौरी गणपती उत्सवाविषयी शंका समाधानाचे अजूनही काही व्हिडिओ आहेत, त्याची लिंक मी माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ते व्हिडिओ आपण अवश्य पहा. त्याचप्रमाणे ज्योतिषशास्त्र, वास्तुशास्त्र इत्यादीविषयी आपल्याला मार्गदर्शन हवे असल्यास आपण मला माझ्या 9764891569 या व्हॉट्सअप नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.